मनसेच्या स्थापनेपासून एकला चलो रेची भूमिका घेणारे मनसे अध्यक्ष राज ठाकरे, महाराष्ट्रात दरारा आणि दबदबा असणारा हा नेता. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यावर दिल्ली वारीवरून टीका करणाऱ्या या नेत्याने लोकसभा निवडणुकीची घोषणा होताच स्वतःच दिल्ली वारी केली. केंद्रीय मंत्री अमित शहा यांची भेट घेतली. दिल्लीतल्या या भेटीमुळे निवडणुकीचा पारा आणखीनच वाढलाय. दरम्यान त्यांच्या या भेटीमुळे राज ठाकरे लवकरच एनडीएमध्ये सामील होणार अशी चर्चा सुरू झाली आहे. मात्र याच भेटीवरून ठाकरे गटाकडून भाष्य करण्यात आलंय. ठाकरे गटाच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी राज ठाकरेंवर खरमरीत टीका केली आहे. या भेटीमधून भाजपला कोणताही फायदा होणार नाही, भाजपचा महाराष्ट्रात भरवसा नाही अशी टीका त्यांनी केली आहे. एकीकडे भारतीय जनता पक्ष अबकी बार 400 पारचा नारा देत होता, पण आता 200चा आकडा पार करण्या इतकाही आत्मविश्वास राहिलेला नाही. महाराष्ट्रात तुम्ही दोन पक्ष फोडले तरी जनतेचा पाठिंबा मिळत नाही हे त्यांना कळून चुकलंय. तुम्ही सत्तेत नक्कीच आहात, पण तुम्ही केवळ सत्तेचा उपभोग घेत आहात, जनतेसाठी कोणतेही काम करत नाही अशी टीका प्रियंका चतुर्वेदी यांनी राज ठाकरे आणि भाजपवर केली आहे. याला आता भाजप मनसे काही उत्तर देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.